ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
भावी नगरसेवक नितीन कैलास हनमघर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या सोहळ्यास परिसरातील नागरिक, कार्यकर्ते तसेच विविध मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी नितीन हनमघर यांच्या कार्यशैलीचे कौतुक केले व त्यांना आगामी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सामाजिक कार्य करण्याची त्यांची आवड आणि लोकाभिमुख दृष्टिकोन यामुळेच नागरिकांमध्ये त्यांच्याबद्दल विशेष आत्मीयता आहे, असे मत मान्यवरांनी व्यक्त केले. नागरिक, मित्रपरिवार व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत झालेल्या या वाढदिवस सोहळ्यात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. यावेळी नितीन हनमघर यांनी सर्वांचे मनःपूर्वक आभार मानून समाजासाठी अधिक जोमाने काम करण्याची ग्वाही दिली.
आज वाढदिवसानिमित्त माझ्या जनता वसाहत भागातील सर्व नागरिक, माता भगिनी व माझ्या मित्रपरिवाराने जो माझा अभिष्टचिंतन सोहळा आज ठेवलेला आहे, तो पाहता गेले 7 ते 8 वर्ष आलं हा अभिष्टचिंतन सोहळा आम्ही पार पाडतो आहे. त्यांनी जो काय हा वाढदिवसाचा अभिष्टचिंतन सोहळ्याचा कार्यक्रम घडवून आणला, तो अभिष्टचिंतन सोहळ्याचा सोहळा पाहून माझं खूप मन भरून आल्यागत झालेलं आहे. मला त्यांच्या मनातील एकच इच्छा आहे की मी किंवा स्नेहल आमच्या दोघांपैकी कुणी एक जण महापालिकेत जावं, ही समस्त जनता वसाहतकरांच्या वतीनं, मित्रपरिवाराच्या वतीनं ही प्रामाणिक इच्छा आहे आणि ही त्यांची इच्छा लवकरच आम्ही पूर्ण करू हे मी त्यांना शब्द देतो. आम्ही जनता वसाहतमधील माझं जनसंपर्क कार्यालय, त्या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून कुणाचा नळ असेल, गटार असेल, रस्ता असेल, कोणतीही समस्या असू देत, ती आमच्या मार्फत मोफत केली जाते. यामध्ये कोणतेही महापालिकेचं टेंडर नाही आहे किंवा कोणत्याही प्रकारचं कुठला फंडिंग येत नाही आहे. हे आम्ही आमच्या वैयक्तिक स्वखर्चातून लोकांचे कामं करतो. राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा ज्याप्रमाणे सकाळी पहाटे 5 वाजता उठून जी ऊर्जा असते सकाळी काम करण्याची, त्याप्रमाणे अजितदादा जे पहाटे उठून 5 वाजल्यापासून काम करतात, ते आम्हाला ऊर्जा प्रेरणा देते. आणि त्याचबरोबर लोकप्रिय अजितदादा, उपमुख्यमंत्री अजितदादा व माझ्या मार्गदर्शिका रुपालीताई चाकणकर ह्या नक्कीच आम्हाला संधी देतील व त्या संधीचं आम्ही नक्कीच सोनं करू, एवढंच मी दोन शब्द सांगतो.
तुम्हाला संधी देतोय की भावी नगरसेवक म्हणजे फिक्स नगरसेवक म्हणताय, काय वाटतंय तुम्हाला?
बरोबर. नक्कीच हे माझ्या पाठीमागे ठामपणे उभे आहेत, कारण आमच्या पूर्ण जनतेला वाटतं की मी किंवा माझे पती आज नगरसेवक व्हावेत. आणि आज यांचा बड्डे निमित्त प्रत्येकजण एक केक वगैरे काही घेऊन आलं तरी त्याचे एक नगरसेवक म्हणून असं लिहून आणतात. तर आता त्यांची एक ताकद आमच्या पाठीमागे आहे, आम्ही त्यासाठी पुढे झटणार आहोत. आज सर्वसामान्य जनतेसाठी आम्ही खूप कामे करतोय. आता जसे माझे पती बोलले की आम्ही बरेचशी मोफत कामे करतोय, तसेच आज जनता प्रत्येक छोटे मोठं संकट घेऊन आमच्यापर्यंत पोहोचते आणि आम्ही ते पूर्ण करण्याचा नक्की प्रयत्न करतो.
अजितदादांच्या कामाकडे बघितल्यानंतर किंवा अजितदादांकडे पाहिलं तर काय तुम्हाला?
मला महत्त्वाचं त्यांचं माननीय उपमुख्यमंत्री या गोष्टीचं कौतुक वाटतं की त्यांचा टायमिंग पाळणं. तसंच त्यांचा मी आदर्श पुढे ठेवणार की टायमिंग कसं पाळायचं. आज 5 वाजता म्हटलं तर अजितदादा 5 वाजता उद्घाटन करण्यासाठी कुठून का होईना पण त्या टायमिंगपर्यंत तिथे पोहोचतात, हे त्यांचं कौतुक करण्यासारखंच आहे. आणि ती एक कला मी माझ्या अंगी वावगणार, त्यात काही शंकाच नाही. पक्षश्रेष्ठी माननीय सौ रुपालीताई चाकणकर ह्यांचा खरं तर आजपर्यंत आम्हाला खूप पाठिंबा आहे आणि प्रत्येक गोष्ट ते आम्हाला सांगतात. एक भाऊ म्हणून माझ्या पतीच्या मागे ते नेहमी ठामपणे उभं असतात. तू काळजी नको करू, मी आहे तुझ्या पाठीशी, म्हणून माझ्या पतींना ते नेहमी पुढाकार देतात. आम्हाला नगरसेवक होण्याची संधी हे नक्की देणार हे मला ठामपणे विश्वासच आहे आणि त्यांच्या विश्वासाला तडा कुठेही जाणार नाही याची मी पुरेपूर काळजी घेईल आणि त्यांच्या संधीचं मी नक्की सोनं करेन आणि ह्या जनता वसाहतची नगरसेवक होऊनच दाखवणार. आणि ह्या माझं आश्वासन, आम्ही नुसतं आश्वासन देत नाही तर आम्ही पूर्ण कामे करूनच दाखवतो. आणि माझे पती खंबीरपणे माझ्या पाठीशी उभेच आहेतच आणि त्यांना मी आज खरं हा योग हा चांगला आहे, मी पहिल्यांदा असं मीडियासमोर माझ्या पतीला शुभेच्छा देते, ह्यासाठी मी खरं भाग्यवान समजेन. आणि माझ्या आहोंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
नितीन भाऊ हनमघर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि ते आमचे नगरसेवक व्हावे म्हणून आम्हाला खूप वाटतं आणि त्यांनी खूप चांगले कार्य करतात, असंच आम्ही त्यांना पाठिंबा देऊ. धन्यवाद.
निवडणुकीमध्ये नितीनदादा हनमघर नगरसेवक व्हावेत हेच आमची खूप खूप मनापासून इच्छा आहे.
वहिनी दोघांपैकी कुणीतरी निवडून यावे हे आमचे मनापासून इच्छा आहे.
आमचे लहान बंधू माननीय नितीन हनमघर पाटील हे लहानाचे मोठे ह्याच वस्तीमध्ये झालेले आहेत. त्यांना इथल्या समस्या ज्या काय आहेत ते स्वतः जगलेले आहेत, ते अनुभवलेले आहेत. त्यामुळे त्यांना इथल्या समस्या, अडीअडचणी याची सगळी जाण आहे. त्यामुळे ते स्वखर्चातून म्हणा किंवा जे काही शक्य होईल ते इतरांच्या माध्यमातून त्या अडचणीत नाही का ते सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतात. 24 तास अवेलेबल असतात. आणि आमच्यातला म्हणजे दीपमान म्हणजे दीपक गावडे म्हणून नगरसेवक होते, इथले स्थानिक होते. त्यानंतर आत्तापर्यंत स्थानिक नगरसेवक झालेला नाही. आम्हाला असं वाटतं की स्थानिक नगरसेवक व्हावा आणि आमच्या इथला जवळचा म्हणजे आमचा लहान बंधूच आमच्यासमोर लहानाचा मोठा झालेला नितीन हनमघर किंवा स्नेहलताई हनमघर ह्या जर नगरसेवक झाल्या तर आम्हाला पुरेपूर आनंद होईल. आणि आम्ही ते आमचं काम म्हणजे आम्ही नगरसेवक आहे म्हणून किंवा आमचा जवळचा व्यक्ती आहे म्हणून आम्ही तो पुरेपूर काम करू त्यांचं आणि त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करू.
आपल्या विभागातले लाडके भावी नगरसेवक नितीनदादा हनमघर पाटील यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
संपूर्ण जनता वसाहतकडून मी नितीन भाऊ हनमघर पाटील यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
अमोलला या.